थंडीचे दिवस आहे, सहज आपण वेगवेगळ्या पद्धतीने रोज नाश्त्यामध्ये वेगवेगळे डिश बनवू शकतो. आज आपण छान असे वाटाणा दाण्यापासून डिश बनवत आहे. खूप छान लागते ही डिश खाण्याकरिता आणि खूप सोपी आहे बनवण्याकरिता. टिफिनवर घेऊन जाण्याकरिता नाश्त्यामध्ये सहज आपण ही डिश बनवू शकतो. इथे मी अर्धा वाटी वाटाणा दाणा घेतलेला आहे. मिक्सरचं पॉट घेऊया, यामध्ये वाटाणा दाणा टाकूया, हिरवी मिरची, लसूण, आलं आणि मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. थोडंच पाणी टाकूया यामध्ये. पुन्हा मी अर्धा वाटीपेक्षा कमी किंवा पोहा खायच्या चमचने दोन चम्मच पाणी टाकलेलं आणि मिक्सरमध्ये छान अशी प्युरी बनवून घेतलेली आहे. इथे मी एक बटाटा बॉईल करून घेतलेला आहे, तो आता आपण किसून घेऊया. छान असा किसून घेतलेला मीडियम आकाराचा बटाटा घेतलेला आहे. वाटाणा दाण्याची पण छान अशी प्युरी बनलेली आहे. वाटाणा दाण्याची प्युरी आणि बटाटा किसून घेतलेला आहे. आता आपण एक कप जाड पोहा घेऊया. पोहामध्ये कचरा वगैरे असतं त्यामुळे गाळून घेऊया आणि मिक्सरच्या पॉटमध्ये आता आपण रवाळ असं बारीक करूया. बघा छान असं मी बारीक करून घेतलेला. अर्धा वाटी वाटाणा दाणा घेतलेला, त्याच वाटीने अर्धा वाटी जाड पोहाचा रवाळ असं बारीक करून घेतलेला आहे. कढई घेतलेली, कढईमध्ये तेल टाकूया. वाटाणा दाण्याची प्युरी बनवलेली होती ती टाकलेली, मीठ आणि चिली फ्लेक्स. उकळी आली की यामध्ये आपण पोहा, जाड पोहा छान असा रवाळ बारीक करून घेतलेला आहे तो टाकूया. उकळी येऊ द्यायची, नंतरच यामध्ये जाड पोहा आपण रवाळ असं बारीक केलेला आहे तो टाकूया. छान असं मिक्स करून घेऊया. छान असं वाटाणा दाणा आणि जाड पोहाचं मिश्रण बनवून तयार आहे. खूप चविष्ट लागतं ही डिश. सहज आपण वेगवेगळ्या पद्धतीने थंडीच्या दिवसामध्ये वाटाणा दाण्यापासून डिश बनवू शकतो. छान असं मिश्रण बनवून तयार आहे. आपण बटाटा किसून घेतलेला होता तो यामध्ये टाकूया. बटाटा आणि वाटाणा दाण्याची प्युरी, जाड पोहा यामध्ये छान असं बटाटा मिक्स करून घेऊया. नक्की बनवून बघा. या पद्धतीने नाश्त्यामध्ये किंवा प्रवासामध्ये घेऊन जाण्याकरिता ही डिश खूप छान आहे. यामध्ये पोहा खायच्या चम्मचनी दोन चम्मच मी इथे दही टाकलेलं आहे. फ्रेश दही घेतले तर अधिक छान किंवा आपल्या घरी बनवलेलं असतं ते दही घेतले तर खूप छान. दही टाकल्याने या डिशला छान चव येत असतं.
आता आपण यामध्ये गव्हाचं पीठ टाकूया. इथे मी एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि थोडे थोडे पीठ टाकून आपण मिक्स करून घेऊया. छान असे मी पीठ टाकून गव्हाचं पीठ टाकून मिक्स करून घेतलेलं आहे. आपल्याला वाटत असेल की पीठ मला इथे एक कप गव्हाचं पीठ लागलेलं आहे, इथे आपण गव्हाचं पीठचं प्रमाण कमी जास्त करू शकतो. आणि आता आपण चपाती लाटत असतो त्याप्रमाणे पराठे बनवूया. बघा, आपण इथे जाड पोहा, वाटाणा दाणा, बटाटा यापासनं छान अशी डिश बनवत आहे आणि ही डिश बनवण्याकरिता तसेच खाण्याकरिता खूप छान लागतं आणि खूप लवकर बनत असतं ही डिश. या पद्धतीने छान असे मी पराठे बनवून घेत आहे. लहान मुलांना तसेच मोठ्यांना ही डिश खूप आवडणार. इथे मी तुपाचा वापर करत आहे. पराठा आधी शिजू द्यायचा, नंतरच यावर आपण तूप, बटर किंवा तेल याचा वापर करू शकतो. मी इथे तुपाचा वापर केलेला आहे. पराठा शिजू द्यायचा, नंतरच वरून आपण याला तूप, बटर किंवा तेल लावूया. या पद्धतीने मी छान असे पूर्ण पराठे बनवून घेतलेले आहे. उपमा, पोहा खाऊन कंटाळा आला असेल तर सहज आपण थंडीच्या दिवसमध्ये वाटाणा दाण्यापासून एक नवीन डिश बनवू शकतो. खूप छान बनलेले आहे. पराठे तर बनवून तयार आहे. आता आपण चटणी बनवूया. इथे मी शेंगदाणा घेतलेले आहे. शेंगदाण्याचे प्रमाण कमी जास्त करू शकतो. छान असे ताव्यावर परतून घेतलेले आहे. लसूण टाकूया. लसूणला परतण्याकरिता थोडंच मी तेलाचा वापर केलेला आहे. लसूण आणि शेंगदाणा यापासून आज आपण चटणी बनवत आहे. लसूण आणि शेंगदाणे मी मिक्सरमध्ये फिरून घेतलेले. आधी आपण लसूण आणि शेंगदाणे मिक्सरमध्ये फिरवून घेऊया आणि नंतर यामध्ये टाकूया आपण तिखट आणि मीठ. इथे मी लाल तिखटचा वापर केलेला आहे. तिखट घेतलेलं आणि मीठ पुन्हा आपण मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. ही चटणी लहान मुलांना तसेच मोठ्यांना खूप आवडणार आणि थंडीचे दिवस आहे, शेंगदाण्याचं प्रमाण शेंगदाण्याचा वापर आपण जास्त प्रमाणात केला तर अधिक छान. याप्रमाणे छान अशी चटणी आणि पराठे मी बनवलेले आहे. बनवून बघा आणि कमेंट करून सांगा. माझ्या घरी सगळ्यांना खूप खूप आवडलेली ही डिश खूप छान बनलेली आहे. आपण ही डिश प्रवासामध्ये पण घेऊन जाऊ शकतो आणि चटणी पराठे सहज पराठे दोन दिवस छान असतात आणि चटणी चार पाच दिवस तर छानच असतं. बनवून बघा, कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर please like, share and subscribe.
ही डिश लहान मुलांना तसेच मोठ्यांना खूप आवडणार. ज्यांना पण वाटाणा दाणा आवडत नसेल त्यांनी या पद्धतीने ही डिश बनवून बघा आणि कमेंट करून सांगा की कशी बनलेली आहे. Bye bye.
Mama.